सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संकलित मूल्यमापन चाचणी 1 आपली पार पडलेली आहे आणि ही चाचणी झाल्यानंतर या चाचणीचे गुण ऑनलाईन आपल्याला भरायचे आहेत, कारण राज्याकडून आपल्याला भाषा, गणित आणि इंग्रजी वर्ग 3री ते 9वीचे पेपर देखील पुरवण्यात आलेले होते आणि त्याचे गुण आपल्याला ऑनलाईन भरायचे. बरेच शिक्षक बंधू भगिनी पूर्ण दीपावलीच्या सुट्ट्यात विचारत होते की नेमकी केव्हा ऑनलाईन गुण भरणं सुरू होणार आहे, तर प्रत्यक्षामध्ये ऑनलाईन गुण भरायला सुरुवात झालेली. मित्रांनो, आज 11 नोव्हेंबर 2023 रोजीचं SCERT Pune यांचं पत्र आहे. हे बघा, 11 नोव्हेंबर 23 रोजी आजचं हे पत्र आहे आणि या पत्रानुसार प्रत्यक्षात गुण भरायला सुरुवात झाली आहे. नेमके गुण कुठे भरायचे आणि केव्हापासून केव्हापर्यंत, तारीख किती तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण करणं आवश्यक आहे, यावर आपण या व्हिडिओमध्ये अगदी काही मिनिटात चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो, इथे या पत्रामध्ये आपल्याला काही लिंक देखील दिलेले आहे, म्हणजे जर समजा गुण भरताना आपल्याला काही समस्या येत असतील तर ते नेमकं काय करायचं हे देखील आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण. बघा, विषय आहे मित्रांनो, संकलित मूल्यमापन चाचणी 1 पॅट 2 महाराष्ट्र या चॅटबॉटवर गुण नोंदवण्याबाबत. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये स्टार प्रकल्पांतर्गत आपल्याला ही चाचणी आपण घेतलेली आहे. वर्ग 3री ते 9वीसाठी संकलित 1 चाचणीचे आयोजन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या अनुदानित शाळा, जिल्हा परिषद, मग खाजगी अनुदानित, त्यानंतर शासकीय शाळेसाठी ही चाचणी दिनांक 22 ते 25 ऑक्टोबर, इथं नजर चुकीनं जुलै आलेला आहे, 22 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये ही चाचणी पूर्ण घेतलेली आहे आपण आणि या चाचणीचे पेपर देखील शिक्षकांनी तपासलेले आहेत आणि हे गुण आपल्याला आता भरण्यासाठी विद्या समीक्षा केंद्र VSK यांच्यामार्फत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या संदर्भानं मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये आपल्याला हे चॅटबॉटवर गुण भरत असताना आपल्याला जर काही समस्या येत असतील तर या संदर्भात आपल्याला इथं मार्गदर्शिका लिंक देखील देण्यात आलेली आहे. ही लिंक देण्यात आलेली आहे. या लिंकवर आपल्याला काही इथं सूचना पत्रक आहे. त्यानंतर मित्रांनो, चॅटबॉटवर लिंक भरण्यासाठी इथं गुण भरण्यासाठी इथं लिंक देण्यात आलेली, ही लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देतो. त्यानंतर इथे प्रत्यक्षामध्ये आपल्याला हे जे गुण भरायचे आहेत, हे गुण भरण्यासाठी आपल्याला जो कालावधी देण्यात आलेला आहे मित्रांनो, तो कालावधी बघा, हा कालावधी आहे 11 नोव्हेंबर 2024 म्हणजे आजपासून ते 26 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये आपल्याला हे गुण भरणे आहे. या कालावधीमध्ये आपल्याला आपला जो वर्ग आहे, जे विषय आहेत त्या विषयाचे सदर गुण भरून पूर्ण करणं आवश्यक आहे. या पद्धतीने मित्रांनो, वर्ग 3री ते 9वीच्या सर्व शिक्षकांनी हे लक्षात घ्यावं आणि याप्रमाणे आपल्याला हे गुण भरायचे आहेत, हे गुण भरावेत. त्याशिवाय यांनी असं म्हटलेलं आहे की समजा हे करत असताना काही शिक्षक बंधू भगिनींना जर समस्या येत असतील तर इथं गुगल लिंक दिलेली आहे, या गुगल लिंकवर आपल्याला प्रतिसाद नोंदवायचा, आपल्याला काय समस्या येत आहे ते मांडायचं आहे. या पद्धतीनं आपल्याला येणाऱ्या समस्येला देखील इथं आपल्याला मदत केली जाणार आहे. तर या पद्धतीनं प्रत्यक्षात आपण आपले गुण दिलेल्या कालावधीमध्ये भरून पूर्ण करूया. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये चॅटबॉटवर तुम्हाला चॅटबॉटची लिंक जी आहे ती लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. बघा, या पद्धतीनं आपण त्या लिंकवर क्लिक केलं की आपण इथं पॅट महाराष्ट्रावर येतो आणि इथं आपल्याला माहीत आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील व्हिडिओ दिलेले आहे की प्रत्यक्षात आपल्याला कशी नोंदणी करायची आणि तुम्हाला माहीत आहे की यापूर्वी आपण गुण भरलेले आहे, त्याच्यामुळे ती देखील आपल्याला काही समस्या नाही. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.